नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या टेस्टमध्ये जे प्रश्न आपण पाहणार आहोत ते यापूर्वीच्या तलाठी एक्झाममध्ये विचारलेले आहेत आणि नवीन जो TCS IBPSचा पॅटर्न आहे त्यानुसार यामध्ये नवीन क्वेश्चनसुद्धा ॲड केलेले आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण पहा, तुम्हाला येणाऱ्या तलाठी भरतीसाठी याचा नक्कीच फायदा होणार आहे. प्रश्न क्रमांक 1 आहे, भारताचे लोहपुरुष म्हणून कोण ओळखले जातात? भारताचे लोहपुरुष म्हणून सरदार वल्लभभाई पटेल यांना ओळखले जाते. तुम्हाला या प्रश्नांचं उत्तर माहीत असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करण्याचा प्रयत्न करा, त्यामुळे तुमचा मॉक टेस्ट सोडवण्याची तयारी होऊन जाईल. पुढचा प्रश्न आहे, 1930 सालचे मिठाचा सत्याग्रह कुठून सुरू झाला? 1930 साली जो मिठाचा सत्याग्रह सुरू झाला होता तो साबरमती या ठिकाणाहून सुरू झाला होता. पर्याय क्रमांक अ याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, भारतीय राज्यघटना कोणत्या देशांच्या घटनावर आधारित आहे? भारतीय राज्यघटना ही अमेरिका, इंग्लंड आणि कॅनडा या तीनही देशांच्या राज्यघटनेवर आधारित आहे. यामुळे याचं उत्तर होईल पर्याय क्रमांक ड, वरील सर्व पर्याय बरोबर आहेत. भारतीय राज्यघटना ही जगातील सर्वात मोठी लिखित घटना आहे, हे सुद्धा लक्षात ठेवायचं आहे. त्याचबरोबर राज्यघटनेवर आधारित आपण एक व्हिडिओ खूप पूर्वी अपलोड केलेला आहे, तो व्हिडिओ पहा. त्यामुळे राज्यघटनेमधील महत्त्वाचे प्रश्न मी तुम्हाला दिलेले आहेत, त्या प्रश्नाव्यतिरिक्त तुम्हाला एक्झाममध्ये दुसरा प्रश्न येणार नाही. पुढचा प्रश्न आहे, भारतरत्न हा पुरस्कार कोणत्या वर्षी सुरू झाला? भारतरत्न पुरस्कार हा 1954 साली सुरू झाला. पर्याय क्रमांक क याचं उत्तर होईल. पुढचा प्रश्न आहे, 1965 सालच्या भारत पाक युद्धावेळी भारताचे पंतप्रधान कोण होते? 1965 ला जे भारत पाक युद्ध झालं त्यावेळेस भारताचे पंतप्रधान हे लाल बहादूर शास्त्री होते. पर्याय क्रमांक ब याचं उत्तर होईल. पुढचा प्रश्न आहे, भारतीय राष्ट्रीय सेना म्हणजेच INA चे नेतृत्व कोणी केले? इंडियन नॅशनल आर्मीचे नेतृत्व हे सुभाषचंद्र बोस यांनी केले. पर्याय क्रमांक ब याचं उत्तर होईल. मित्रांनो, तुम्ही अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा. लाईक करण्यासाठी तुम्हाला कोणतेही पैसे द्यायचे नाहीत. जेवढे तुम्ही लाईक जास्त कराल तेवढ्या जास्त एनर्जीने मी तुमच्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येईल. पुढचा प्रश्न आहे, पृथ्वीराज रासो या ग्रंथाचे लेखक कोण आहेत? पृथ्वीराज रासो या ग्रंथाचे लेखक चंद्रबरदाई आहेत. पर्याय क्रमांक अ याचं उत्तर होईल. नेक्स्ट क्वेश्चन आहे, राष्ट्रीय संरक्षण अकादमी NDA कुठे आहे? NDA हे आपल्या पुणे जिल्ह्यामधील खडकवासला या ठिकाणी आहे. पर्याय क्रमांक ब याचं उत्तर होईल.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, 1974 मधील स्माइलिंग बुद्धा हा प्रयोग कोणाशी संबंधित आहे? या प्रयोगाला आणि बुद्ध हसला असंही म्हटलं जातं. हा प्रयोग कशाशी संबंधित आहे? याचं उत्तर आहे अण्वस्त्र चाचणी. पर्याय क्रमांक ब याचं उत्तर होईल. नेक्स्ट क्वेश्चन आहे, सिंधू संस्कृती कोणत्या नदीच्या खोऱ्यात वसली होती? आन्सर आहे सिंधू. पर्याय क्रमांक ब, सिंधू नदीच्या खोऱ्यात वसल्यामुळे या संस्कृतीला सिंधू संस्कृती म्हणतात. त्याचबरोबर सिंधू संस्कृतीला हडप्पा संस्कृती असं सुद्धा म्हटलं जातं. पुढचा प्रश्न आहे, राष्ट्रीय गीतचे लेखक कोण आहेत? आपल्या भारतीय राष्ट्रीय गीताचे लेखक कोण आहेत? याचं उत्तर आहे बंकिमचंद्र चट्टोपाध्याय. पर्याय क्रमांक अ याचं उत्तर होईल. राष्ट्रीय गीत आणि राष्ट्रगीत यामध्ये फरक आहे, लक्षात घ्यायचा आहे, कन्फ्यूज व्हायचं नाही. राष्ट्रीय गीतचे लेखक बंकिमचंद्र चट्टोपाध्याय आहेत आणि राष्ट्रगीताचे लेखक रवींद्रनाथ टागोर आहेत. पुढचा प्रश्न आहे, भारतीय अंतराळातील पहिला मानव कोण? थोडासा प्रश्न इथे टायपिंग मिस्टेक आहे, शब्दरचना जरा वेगळी झालेली आहे. अंतराळात जाणारा पहिले भारतीय व्यक्ती कोण आहेत असा प्रश्न आहे. याचं उत्तर आहे राकेश शर्मा. पर्याय क्रमांक ब याचं उत्तर होईल. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारताचे पहिले मुख्यमंत्री कोण होते? भारताचे पहिले मुख्यमंत्री, या प्रश्नाचा अर्थ आहे भारतामधील पहिले मुख्यमंत्री कोणत्या राज्याचे निवडून आले होते, ते कोण होते? तर गोविंद वल्लभ पंत हे भारतामधील पहिल्यांदा मुख्यमंत्री म्हणून निवडून आलेले व्यक्ती होते. नेक्स्ट क्वेश्चन आहे, संगीत नाटक अकादमी कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? संगीत नाटक अकादमी ही नाट्य व संगीत क्षेत्राशी संबंधित आहे. पर्याय क्रमांक ब याचं उत्तर होईल. पुढचा प्रश्न आहे, नालंदा विद्यापीठ कुठे होते? नालंदा विद्यापीठ हे बिहार येथे होते. पर्याय क्रमांक ब याचं उत्तर होईल. नेक्स्ट क्वेश्चन आहे, बंगालचे विभाजन कोणत्या व्हाईसरॉयच्या काळात झाले? बंगालचे विभाजन हे लॉर्ड कर्झन या व्हाईसरॉयच्या काळामध्ये झाले. पर्याय क्रमांक अ याचं उत्तर होईल. पुढील प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेतील कलम 370 कोणत्या राज्याशी संबंधित होते? याचं उत्तर आहे जम्मू काश्मीर. पर्याय क्रमांक ब याचं योग्य उत्तर होईल. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतातील सर्वात मोठे राज्य क्षेत्रफळानुसार कोणते आहे? क्षेत्रफळानुसार सर्वात मोठे असलेले राज्य राजस्थान आहे. ऑप्शन बी याचं उत्तर होईल.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, यंग इंडिया हे साप्ताहिक कोणी सुरू केले? यंग इंडिया हे साप्ताहिक महात्मा गांधी यांनी सुरू केले. पर्याय क्रमांक अ याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, भारताचा पहिला नोबेल पुरस्कार विजेता कोण? कोणत्या भारतीय व्यक्तीला सर्वात पहिल्यांदा नोबेल पुरस्कार मिळालेला आहे? नोबेल पुरस्कार मिळवणारी प्रथम भारतीय व्यक्ती ही रवींद्रनाथ टागोर आहेत. पर्याय क्रमांक अ याचं उत्तर होईल. तर मित्रांनो, हे आज आपण 20 क्वेश्चन्स पाहिलेले आहेत. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.